नमस्कार सगळ्यांचं Inspire Marathiमध्ये स्वागत आहे. स्वप्न आणि चुका. स्वप चुका केल्या तर स्वप्न पूर्ण होत नाही. स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र दिवस रात्र कष्ट करावे लागतात, दिवस रात्र मेहनत करावी लागते. स्त्रियांना आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेळ मिळत नाही. त्या स्त्रियांना स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्या स्वप्न पूर्ण झाली पाहिजे असं त्यांना वाटतं, तर त्यांनी दिवस रात्र कष्ट घेतले पाहिजे. खास करून बायकांना, स्त्रियांना दिवसरात्र घरामध्ये काम असतं, ते स्वप्न कधी पूर्ण करणार? ते त्यांचं स्वप्न बघतात, त्यांना असं वाटतं की माझं हे स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, मी काहीतरी केलं पाहिजे, माझ्या हातातही पैसे आले पाहिजे, है ना? असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, पण ते होत नाही. का होत नाही? तर आपण काही काही चुका करतो, त्या चुका टाळल्या गेल्या पाहिजे. मी पण अशा काही काही चुका केलेल्या आहेत जेणेकरून माझं माझं स्वप्न पूर्ण झालं नाही अजूनपर्यंत. पण मी दिवसरात्र प्रयत्न करते त्या स्वप्नासाठी. मी अजूनही त्या स्वप्नासाठी लढते, पण माझं स्वप्न एक दिवस ना एक दिवस पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. म्हणून तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर काहीतरी चुका आहेत त्या टाळल्या गेल्या पाहिजे. पहिली चूक म्हणजे तुम्हाला दिवसभरात जेवढा वेळ मिळतो तर त्या वेळेची बचत झाली पाहिजे. म्हणजे बचत म्हणजे तुम्ही त्या वेळेत त्या वेळेचा उपयोग केला गेला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे हे तुम्ही ठरवा आणि त्याच्यावर काम करायला लागा आणि त्या वेळेचा उपयोग तिथे करा. तिथे तुमचं ते तिथं तुमचं ते त्या काम कामाला सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला वेळ वाया घालवल्याची पच पश्चात पश्चाताप होणार नाही. तुम्हाला असं वाटेल की नाही, माझे माझा जो आजचा दिवस आहे तो मी काहीतरी कारणी लावलेला आहे, मी काहीतरी काम केलेलं आहे असं तुम्हाला वाटेल. जो काही तुम्हाला एक तास मिळतो, दोन तास मिळतात, त्या गोष्टी तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला जे काही करायचं आहे त्याचा ते काम त्या का त्या वेळेत करायला लागा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ज्या काही वाईट सवयी असतात, आपण बाय आपण स्त्रिया स्त्रियांना खास करून टाईम वेस्ट जास्त करायची सवय असते. हां, त्यांना प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझं हे झालं पाहिजे, माझं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. त्या दिवसरात्र ते वाटतं पण त्यांना, त्यांना बघतात पण माझं हे असं स्वप्न आहे पण मला ते पूर्ण करायचं आहे, पण तुम्ही त्याच्यावर कामच करत नाही. त्या वेळेचा ते वेळ जी वेळ आहे त्या वेळेचा वेळेची बचतच करत नाही आहे. वेळेची बचत म्हणजे तो टाईम वेस्ट करतात तुम्ही. म्हणून तुम्हाला जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्या स्वप्नांसाठी जगायला शिका, ते स्वप्न त्या स्वप्नांवरती काम करायला शिका.
आणि तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. कळालं? आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा तुम्हाला जे आवडतं ते करा. तुम्हाला जे आवडतं ते करा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर ते करायला सुरुवात करा, जेणेकरून तुमच्यामध्ये समाधान आणि आनंद ह्या गोष्टी तुमच्या चेहऱ्यावरती दिसतील. ज्या दिवशी आप ज्या वेळेस आपलं काम पूर्ण होत नाही ना, त्यावेळेस आपल्यामध्ये निराशा निर्माण होते, आपल्यामध्ये निगेटिव्ह विचार येतात. आपण सारखं म्हणतो की अरे हे माझं पूर्ण झालं नाही, आपण नुसती चिडचिड करतो. का करतो? तर आपलं काम पूर्ण झालेलं नसतं म्हणून आपण चिडचिड करत असतो. म्हणून जे काही वेळ भेटेल त्या वेळेचा उपयोग करायला शिका. ज्या काही चुका आहेत, ज्या काही वाईट सवयी आहेत त्या गोष्टी सोडून द्या. आणि चौथी गोष्ट, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा. नेहमी पॉझिटिव्ह वाचा, नेहमी पॉझिटिव्ह विचार ठेवा. सांगा मनाला की माझं हे पूर्ण होणार, मी हे करून दाखवणार, माझं जे काही स्वप्न आहे ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. हा विचार डोक्यात ठेवा आणि कामाला लागा. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करायला लागसाल तेव्हा तुमच्या मनामध्ये खूप तुम्हाला आनंदही मिळेल आणि समाधान समाधान दिसेल तुमच्या चेहऱ्यावरती. ते म्हणतात ना, काही न केल्यापेक्षा काही केलेलं बरं. तुम्ही जर काही करतच नसाल तर काहीच होणार नाही आणि जर काहीतरी करत असाल तर काहीतरी नक्की होणार आहे. एवढा मनात विश्वास ठेवा आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी तुमचं तुम्हाला जे काही काम पूर्ण करण्यासाठी करायचं आहे ते त्यासाठी दिवसरात्र काम करायला लागा. मी अशाच काही काही चुका केल्या आहेत, त्या चुका मी आता टाळा लागलेली आहेत आणि मी माझं काम नेहमी सुरू ठेवते आणि मला आशा आहे की मला माझं स्वप्न नक्की पूर्ण होणार आणि मी ज्या काही चुका आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हीही करा. Thank you watching this my video. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Bye bye.